माननीय एकनाथ खडसेजी यांनी अनेक जिल्ह्यांमध्ये मानधन समित्या नाहीत त्यामुळे मानधन प्रलंबित आहे असा प्रश्न उपस्थित केला. मी या पटलावर या 24 जिल्ह्यांची मानधन समिती बनलेली आहे त्याची माहिती सुद्धा आपल्या माध्यमातून सन्माननीय सदस्यांनाही देऊ आणि पटलावर ठेवून पूर्ण आपल्या समोर संपर्कातून सगळ्या सदस्यांना ते मिळावं अशी अपेक्षा करतो. सन्माननीय प्रवीण दरेकरजी यांनी दामूनगर आनंद विहार येथील NDZ प्लॉटवर डॉक्टर आंबेडकर सांस्कृतिक भवन उभं करण्याची विनंती केली आहे. जरूर DPDC मध्ये त्याचा प्रस्ताव मंजूर करण्यासाठीची पावलं आपण उचलू. सन्माननीय प्रसाद लाड यांनी शिव किल्ला सायनचा किल्ला त्या संदर्भामधले नगर विकास खंडाला मिळालेले प्रावधान वाढवण्याचा त्या ठिकाणी मागणी केली. जरूर आपण नगर विकासकडून त्यांचा वाढीव निधी मिळवून घेऊ. सातवताई यांनी एक नाट्यगृह श्री सातव यांच्या नावाने त्या संदर्भात आपण काही बैठक घेऊ हिंगोलीमध्ये आणि त्या विद्यालयाला आवश्यक तो निधी आणि व्यवस्था याची संबंधित खात्याशी चर्चा करून त्यातनंही मार्ग काढू. सन्मान्य किणीजी यांनी संभाजी महाराजांच्या आजोळला रत्नपूर येथे संभाजी महाराजांचं स्मारक आपल्या विचाराधीन हा प्रस्ताव आहे, त्याला गती आपण त्या ठिकाणी देऊ. सन्मान्य विक्रांत पाटील यांनी पनवेल शहरात नाट्यगृह या संदर्भामधला आणि पेशवेकालीन तलाव या संदर्भामध्ये तातडीने बैठक घेऊ, त्यातही मार्ग काढू. धर्मवीर गड याबद्दल टिळेकरजी यांनी शंभू महाराजांचे स्मारक पहिला आपण कोकणामध्ये त्या ठिकाणी चिपळूणला करतो आहोत, पहिल्या टप्प्यातलं ते पूर्ण झाल्यावर जरूर याचाही आपण विचार करू. सन्माननीय राठोडजी यांनी सांस्कृतिक भवन मांठा येथे आणि वसंतराव नाईक स्मारक या विषयात सुद्धा बैठक घेऊन आपण त्यातला सकारात्मक मार्ग काढू. मी आता आपल्या माध्यमातून नाही तुमच्याकडनं मदत घेऊ, कुठून घ्यायचा तर आपल्याला सांगू. 4 ठिकाणच्या तुमच्या मागण्या कमी होत असतील तर त्या इकडे देऊ. आणि त्यामुळे सन्माननीय सभापती महोदय, सामान्य प्रशासन विभागाच्या पृष्ठ क्रमांक 3 ते 6 वरील बाब क्रमांक 1 ते 60 साठी प्रस्तावित एकूण 16 कोटी 2 लाख एवढ्या खर्चाचा पूरक मागण्या मंजूर कराव्यात असं सामान्य प्रशासन विभागाच्या मागण्या मी सभागृहास समोर मांडतो आणि विनंती करतो. तसंच माननीय सभापती महोदय, विधानमंडळाच्या माहे जून 2025च्या पावसाळी अधिवेशनात सांस्कृतिक कार्य उपविभागाशी संबंधित भाग क्रमांक 327 मागणी क्रमांक ZD1 अनिवार्य खर्चांतर्गत 35 लाख आणि बाब क्रमांक 328 ते 332 ZD2 अनिवार्य व कार्यक्रम खर्चांतर्गत 12 कोटी 90 लाख 32 हजार अशा प्रकारे सांस्कृतिक कार्य विभागाच्या 13 कोटी 25 लक्ष 32 हजार इतक्या रकमेच्या पुरवणी मागणीला मंजूर देण्याचे दोन्ही प्रस्ताव मंजूर करावे सभागृहास विनंती करतो.